G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
जर पाहिलं तर आज सर्व कामगार या ठिकाणी रस्त्यावर उतरून निदर्शनं करत आहेत. तसं जर पाहिलं तर अतिवृष्टीमुळे सर्वात मोठा नुकसान जसं शेतकऱ्यांना झालं आहे तसं कामगारांनाही झालेलं आहे. कामगारांच्या घरांची पडझड झाली आहे आणि अतिवृष्टीमुळे सर्व बांधकाम क्षेत्र असेल किंवा इतर सर्व कामकाज ठप्प आहे. यामुळं कामगारांसमोर दिवाळी कशी साजरी करायची याची गंभीर प्रश्न आणि समस्या निर्माण झाली आहे. यामुळं सरकारकडून दिवाळीसाठी किमान दहा हजार रुपये तरी मिळावेत अशी मागणी या सर्व कामगारांच्या वतीने या ठिकाणी सरकारकडे करण्यात आली आहे. सरकारकडून अद्याप कामगारांसाठी जे असंघटित कामगार आहेत यांची राज्यामध्ये संख्या तीस ते पस्तीस लाखांपेक्षा जास्त आहे. असे सर्व कामगार या ठिकाणी सरकारकडे आता दिवाळीसाठी दहा हजार रुपयाची मागणी करतायत. या ठिकाणी आपल्या समेत जमलेले संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आणि इतर जे कामगार आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी आता संवाद साधणार आहोत.
झालीच पाहिजे.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
दहा हजार रुपये कोण म्हणतोय देत नाही?
मिळालेच पाहिजे.
दिवाळी गरिबाची दहा हजार रुपये बोनस कोण म्हणतोय देत नाही?
झालीच पाहिजे.
म्हणा
गरिबाची दिवाळी कोण म्हणतोय देत नाही?
ती अहल्यानगर इथे धरणे आंदोलन केलं मोठ्या प्रमाणात. त्याच्यानंतरनं दोन दिवसांनी कामगार मंत्र्यांनी सांगितलं की दो पाच हजार रुपये दिवाळी देऊ म्हणून, परंतु त्याच्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळं तो शासन निर्णय मंजूर करण्यात आला नाही. यावेळेस मुसळधार पाऊस राज्यात चालू आहे, दुष्काळ चालू आहे. अशा परिस्थितीत बऱ्याच कामगारांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर झाल्यामुळं कामगारांना काम मिळाना. आता कामगाराची हाल हाला हालाकीची परिस्थिती चालू आहे. काम न मिळाल्यामुळं त्यांना दसरा पण करता नाही आला आणि त्याच्यामुळे दिवाळी पण करता येणार नाही. त्यामुळे आमची विनंती आहे लोकशाही असंघटित कामगार युनियनची की शासनाने, कामगार मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी यांनी तात्काळ शासन निर्णय काढावा की कामगारांना आहे ना दहा हजार रुपये प्रत्येकी बोनस देऊ म्हणून. जर तात्काळ निर्णय घेतला नाही तर दिवाळीच्या नंतरनं आम्ही मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयावरती राज्यात धरणे प्रदर्शन करणार आहेत.
आता खूप अतिवृष्टी झाल्यामुळे कामकाज बांधकाम सगळं बंद आहे आणि हे दिवाळीचा सण कसा करायचा आम्ही, त्यासाठी हे सगळे जमलेले आहेत. शासन म्हणलेलं गेल्या वर्षी तुम्हाला आम्ही पाच पाच हजार रुपये देऊ, पण त्यांनी काय आत्तापर्यंत दिलेले नाही, म्हणून त्यासाठी हे सगळे जमलेले आहेत. तर आम्हाला सरकारकडे एवढीच मागणी की ती मागणी आमची पूर्ण करावी.
घरदारं सगळे पडलेले आहेत आमचे. आमचे सगळे नुकसान झाल्यामुळं आम्ही दिवाळी कशी साजरी करायची? हे बोनस दिवाळीला तुम्ही द्यावा म्हणून आम्ही इथं समजे जमलेले आहोत. तुम्ही दहा हजार रुपये बोनस मिळालाच पाहिजे, कारण की आमचे पोट हातावरचं आहे.
किती किती मागणी आहे काय? सरकारने अजून काही योजना दिली नाही?
आणि सरकारने अजून योजना केली नाही, दिवाळी बोनस दिलाच पाहिजे हे आम्ही तुम्हाला सांगतो.
म्हणजे आमचं घर कसं चालणार ना? दसरा तर काय झालेला नाही, पण दिवाळी तरी व्हावं हीच आमची अपेक्षा आहे सरकारकडं. दा अजून काय आलेलं नाही.
अजून सरकारने काय पैसे दिले नाही?
तर गेल्या वर्षी देऊ म्हणले होते, अजून काय दिले नाही. मग ह्या वर्षी तरी द्यावं.
काही घोषणा पण नाही.
दुष्काळ आता सा सगळंच हे झालं आहे ना. प अतिवृष्टीमुळं सगळे घरंदारं पडले, तर आम्हाला काही काम भेटत नाही.
का परिस्थिती फार गंभीर आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांना कमीत कमी गोरगरिबाची कळमळ पाहिजे. मागच्या वेळेस त्यांनी सांगितलं की पाच हजार देऊ, दिले नाही. आता ह्या वेळेस त्यांनी कमीत कमी आम्हाला दहा हजाराची मदत केली पाहिजे. आमचं घरदार नाही राहिले, पत्रे नाही राहिले, आमचे लेकरं बाळ उपाशी मारायला लागले साहेब. आम्ही दिवाळी कशी साजरी करायची हे आम्हाला प- प्रश्न पडला आहे. हां, काय म्हणजे क काम केलं तर काय तर फायदा झाला झाला पाहिजे ना. दिवाळीचा बोनस कमीत कमी आम्हाला दहा हजार भेटला पाहिजे, हे आमचा निश्चय आहे. आणि साहेबांनी तेवढं पूर्ण करायला पाहिजे. मुख्यमंत्री साहेब, उप उप उपमुख्यमंत्री साहेब, परत तुम्हाला सांगतो कामगार मंत्री, ह्यांनी सगळे आमचे मान्य केले पाहिजे, तर आम्ही दिवाळी साजरं करू, नाही तर आम्ही असा अंधारात बसू. फार आमचं म्हणजे वाईट झाले साहेब, आमचे लय नुकसान झाले साहेब. आमचे घराचे पत्रे नाही राहिले, घराचे द दारं नाही राहिले साहेब आमचे, असा विषय झाला आहे.
आता सध्या कामं वगैरे सुरू आहेत का?
आता कामं सगळं ठप्प आहे साहेब.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.